yawal तालुक्यातील पश्चिम भागात सातपुड्याच्या कुशीत असलेल्या श्री क्षेत्र मनुदेवी येथे पाण्याच्या शोधात पानवठ्यावर तब्बल बारा फुटी एक अजगर आला होता. मानवी वस्तीत अजगर शिरकाव करत असताना व वाहनाची वर्दळ पाहता त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो म्हणून मंदिराजवळील दुकानदारांनी सर्पमित्राला बोलवले आणि या अजगराला पकडून सुरक्षित जंगलात सोडून देण्यात आले व त्याला जीवदान देण्यात आले. हा अजगर शनिवार दिनांक आठ जून रोजी दुपारी साडेतीन वाजता येथे आढळला होता व साडेपाच वाजता त्याला जंगलात सोडून जीवदान देण्यात आले. सध्या उन्हाची तीव्रता प्रचंड वाढत आहे. प्रत्येकाला उन्हाच्या तीव्रतेपासून बचावासाठी गारवा आणि पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असते. मानवाप्रमाणे प्राण्यांना देखील आवश्यकता असते. दरम्यान पिण्याच्या पाण्याच्या शोधार्थ सातपुड्याच्या कुशीत असलेल्या श्री क्षेत्र मनुदेवी येथे शनिवारी सायंकाळी एक भले मोठे अजगर प्रकटले. मनुदेवी तीर्थक्षेत्राजवळ असलेल्या पानवठ्याजवळ हे अजगर पाणी पित होते. हा प्रकार श्री क्षेत्रावरील दुकानदारांच्या निदर्शनास आला. अजगर मानवी वस्तीकडे शिरकाव करेल, तसेच श्री क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर वाहन ये जा करतात. एखादी वाहनाखाली येऊन अजगर गतप्राण होईल म्हणून व्यावसायिकांनी सर्पमित्रांना माहिती दिली. येथे वन्यजीव संस्थेचे विश्वदीप पाटील, सर्पमित्र अरुण कोळी, ज्ञानेश्वर मिस्त्री, चेतन कोळी, दीपक पाटील, वाल्मिक पाटील, योगेश पाटील राहणार आळगाव यांनी या ठिकाणी दाखल होऊन सदर अजगरला सुरक्षित पकडले आणि त्याला सातपुड्याच्या घनदाट जंगलात सोडून जीवदान दिले आहे. तेव्हा या सर्पमित्रांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
J T Mahajan English School, Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा. गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.
मा अवतार चांगला आहे का? झूम करी करी कर, झूम करी करी करतो व्हिडिओ.
जाय बापू पुढे.
झूम कर. त्याला हे वास मारणार.
चढत नाही तिच्या कनी यार, लूज झाली ती.
अंड्यांवर आहे ते, अंड्यांवर आहे त्याच्याकरता.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal.
जहां हर विद्यार्थी है खास, एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए. Thank you.